आपण नैतिकता आणि कायदा म्हणतो याच्यामध्ये फरक काय आहे? बऱ्याच वेळा आपल्याला काय वाटतं, एथिक्स म्हणजे लॉ किंवा लॉ म्हणजे एथिक्स, तर हे सेम नाहीये. दोन्हीचाही सोर्स ऑफ ओरिजिन वेगळा आहे, लक्षात घ्या. जो एथिक्स आहे, एथिक्स काय आहे? फिलॉसॉफीची ब्रांच आहे, तत्वज्ञान हे त्याचं ओरिजिन आहे, लक्षात घ्या. सेट ऑफ प्रिन्सिपल किंवा ते स्टँडर्ड आहेत जे गाईड करतं what to do and what not to do. मात्र जर लॉच्या बाबतीत तुम्ही विचार केला, कायद्याच्या बाबतीत विचार केला, याचा सोर्स काय आहे? लेजिस्लेटिव्ह हा त्याचा सोर्स आहे, लक्षात घ्या. हा, बट इथे कॉम्प्लिमेंटरी आणि कॉन्ट्राडिक्शनरी रिलेशन आपण बघू शकतो. म्हणजे म्हणजे लक्षात घ्या, जेव्हा आपल्याला एथिक्स आणि लॉ हे समजून घ्यायचं असतं तेव्हा आपण त्याचे कॉम्प्लिमेंटरी रिलेशन काय आहेत, म्हणजे त्या दोन्हीमध्ये समानता काय आहे आणि कॉन्ट्राडिक्शनरी म्हणजे त्या दोन्हीमध्ये विविधता काय आहे, तर याचा आपण अभ्यास करूयात. आता लक्षात घ्या, तर या इथे जे आपण दोन सर्कल घेतलेले आहेत किंवा इथे जी डायग्राम आहे तर त्या डायग्रामद्वारे आपण समजून घेणार आहोत की एथिक्स आणि लॉ याच्यामध्ये कोरिलेशन कशा पद्धतीचं आहे. आता सर्कल नंबर वन जो आहे तर तो काय डिनोट करतो लक्षात घ्या, एथिक्स विषयी डिनोट करतो. म्हणजेच काय, थोडक्यात घ्या, इथून पुढे जो पार्ट आहे सर्कल नंबर वन काय डिनोट करतो? Something which is ethical but not legal. म्हणजे अशी ऍक्शन किंवा अशी कृती जी काय आहे, इथिकल आहे मात्र ती लीगल नाही, नैतिक आहे मात्र कायदेशीर नाही. आता याचं आपण उदाहरण घेऊयात, गांधीजींचं सिव्हिल डिसओबिडियन्स, सत्याग्रह किंवा आपण म्हणू शकतो की जो मिठाचा सत्याग्रह गांधीजींनी केला. आता लक्षात घ्या, त्यावेळेस ब्रिटिश गव्हर्नमेंट होतं किंवा ब्रिटिश कायदे होते. मग तसं पाहायला गेलं तर गांधीजींची जी ऍक्शन होती कायद्याच्या विरोधात जाऊन सत्याग्रह करणं किंवा मिठाचा सत्याग्रह असेल कायद्याच्या विरोधात जाऊन करणं, तर त्यावेळेसच्या कायद्याच्या विरोधात जाऊन ती केलेली ऍक्शन होती. मात्र लक्षात घ्या, गांधीजींच्या त्या कृतीला आपण डिनाय करतो का किंवा रॉंग समजतो का? नाही समजत. का? On the basis of ethics, ethical लेवलवरती गांधीजींची ती ऍक्शन काय होती? योग्य होती. मात्र ब्रिटिश कायद्यानुसार काय होती? ती अयोग्य कृती होती. समजतंय? Something which is ethical but not legal. म्हणजे गांधीजींची कृती भारतीयांसाठी इथिकल होती, मात्र ब्रिटिश कायद्यानुसार काय होती? रॉंग होती. समजतंय? ओके. आता जर आपण कॉलम नंबर किंवा आपण त्याला सर्कल नंबर थ्री तीन म्हणू शकतो, तर याचा विचार केला तर आपल्याला इथे पाहायला मिळेल की legal, something which is legal but not ethical, म्हणजे अशी कृती किंवा अशी ऍक्शन जी लीगल आहे मात्र इथिकल नाही. तर याच्यामध्ये कशाचा समावेश होतो आपण उदाहरणासहित बघूया. अतिक्रमण किंवा त्याला आपण म्हणतो एन्क्रोचमेंट.
आता लक्षात घ्या, अतिक्रमण करणं कायदेशीर काय आहे? योग्य नाही, बरोबर. मात्र लक्षात घ्या, अतिक्रमण करणारे लोक किंवा जे समाजामधला जो स्तर आहे तो कोणता पाहायला मिळतो आपल्याला? ज्या लोकांचा हातावरचं पोट आहे किंवा जे सेल्फ एम्प्लॉइड पीपल आहेत, जे पुअर कॅटेगरीमध्ये लोक आहेत, तर बऱ्याच वेळा काय असतं की त्या लोकांद्वारे अतिक्रमण आपल्याला करताना पाहायला मिळतं. मग लक्षात घ्या, कायद्याने अतिक्रमण काय आहे? कायदेशीररित्या तुम्ही अतिक्रमण करू शकत नाही, बरोबर ना? किंवा गुन्हा होऊ शकतो त्याच्या अगेन्स्ट किंवा तुम्हाला फाईन बसू शकतो. मात्र इथिकली काय आहे ते? इथिकली काय आहे? रॉंग आहे, लक्षात घ्या. म्हणजे कायदेशीररित्या रॉंग असेल तर इथिकली आपण काय म्हणू शकतो की अतिक्रमण का करावं लागतंय किंवा त्या लोकांच्या बाबतीत जर तुम्ही विचार केला, तिथे भरपूर साऱ्या लोकांचे बिझनेसेस आहेत, लोकांना एम्प्लॉयमेंट मिळत आहे, त्यानुसार त्यांचे इन्कम पण त्याद्वारे ते जनरेट करत आहेत, तर त्यावेळी आपण म्हणू शकतो की it's a ethical action. On the basis of ethics अतिक्रमण is right किंवा encroachment is right on the basis of ethics, but on the basis of legality it's wrong. अतिक्रमण करणं हे चुकीचं आहे, लक्षात घ्या. त्याच पद्धतीने आपण अजून एक उदाहरण घेऊ शकतो, ट्रान्सजेंडर पर्सन बिल दोन हजार सोळा. आता याच्यामध्ये गव्हर्नमेंटने काय प्रोव्हिजन आणलं की जे ट्रान्सजेंडर आहे तर तुम्ही ती कॅटेगरी जी आहे किंवा ट्रान्सजेंडर असणं हे तुम्ही सेल्फ डिक्लेअर नाही करू शकत. तर ते डिक्लेअर करण्याचा किंवा त्याच्या संदर्भात तुम्हाला आयडेंटिटी देण्याचा अधिकार हा डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटला असेल. आता याच्यामुळे काय आहे लक्षात घ्या, तसं पाहायला गेलं तर हे जे बिल आहे ते लिगली आपण काय म्हणू शकतो, on the basis of legality it's a wrong. म्हणजे तुम्ही डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटच्या हातात कसं काय राईट देऊ शकता की एखाद्या व्यक्ती ट्रान्सजेंडर आहे की नाही ते आयडेंटिफाय करणं, व्यक्ती स्वतः का सेल्फ डिक्लेअर करू शकत नाही, हा एक इथिकल इश्यू तयार होतो. म्हणून on the basis of ethics it's right, म्हणजे बिल रॉंग आहे आपण म्हणू शकतो. On the basis of legality bill wrong आहे, मात्र जो पॉइंट त्यांनी उठवलेला आहे त्याच्या अगेन्स्ट, त्या कायद्याच्या अगेन्स्ट, तो बरोबर आहे, म्हणजे समजतंय. सो लक्षात घ्या, तर अशा पद्धतीने आपण दोन उदाहरणं पाहिली. आणि हा जो सर्कल नंबर सेकंड आहे it shows commonality, म्हणजे या दोन्हीमध्ये कॉमन काय गोष्टी आहेत, समानता काय आहे, म्हणजे एथिक्स आणि लिगॅलिटी याच्यामध्ये समानता काय आहे तर ते शो करतं. तर अशा पद्धतीने लक्षात घ्या, एथिक्स आणि लीगल किंवा ज्याला आपण नैतिकता आणि कायदा म्हणतो, तर याच्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला कोरिलेशन, कॉम्प्लिमेंटरी आणि कॉन्ट्राडिक्शनरी पाहायला मिळतं.